किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव मयुरी किसन बोडके आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण भारताला खरे स्वातंत्र्य मिळाले ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती नेमली. या समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून आपल्या भारताला एक संविधान प्रदान केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंमलात आले आणि आपला भारत देश सार्वभौम, लोकशाही आणि प्रजासत्ताक देश बनला. आपल्या भारताची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हिताकरिता लोका लोकांकरवी चालवलेले राज्य होय. म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता. कुणाला सत्तेवर बसवायचे आणि कुणाला सत्तेवरून खाली खेचायचे हे ठरवण्याचा अधिकार प्रजेला प्राप्त झाला. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा प्राण आहे. शेवटी या तिरंगाला व- या तिरंग्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.